नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया आज बाबांच्यावरती काही गोष्टी, म्हणजेच आपल्यासाठी किती बाबा आपल्याला अनमोल आहेत हे आपण पाहू. मित्रांनो, आपण खूप गोष्टी ऐकलो आहेत आजींच्याबद्दल, आईबद्दल, आजोबा, पण आपण बाबांवर कधी काही जास्त बोलत नाही, काही सांगत नाही कोणी. आज आपण पाहू बाबांवर काय आहे ते. बाबा आपल्या जीवनामध्ये खूप अनमोल आहेत, म्हणून त्यांना तुम्ही जपा. आपण बाबांना खूप घाबरतो व आपण म्हणतो आपल्याला बाबा नुसता मारतात, रागावतात, पण तसे काहीही नसते मित्रांनो. आपले वडील आपल्यालाच आपलं चांगलं व्हावं म्हणून रागवत असतात. ते रागावतात, मारतात, त्यांनासुद्धा त्रास होत असतो, कारण त्यांनी त्याच्या मुलाला मारले असते म्हणून, रागावले असते म्हणून. एकदा मी बाबांना प्रश्न केला, बाबा तुम्ही आत्तापर्यंत काय मिळवलं आहे आणि तुम्ही काय केलं आहे? पण ते काहीही बोलले नाही. ते एकदम शांत होते व ते भरलेल्या डोळ्यांच्या अश्रूंनी माझ्याकडे पाहू लागले आणि तो दिवस मला आजपर्यंत आठवतो. मित्रांनो, तुम्ही असे प्रश्न बाबांना कधीही विचारू नका, कारण ते आपल्यासाठीच खूप कष्ट करत असतात. त्यांनी जे काही मिळवलं त्यांच्या आयुष्यामध्ये ते त्यांच्या मुलासाठीच केलं व ते जे काही करतात ते मुलांसाठीच करतात व त्यांची पूर्ण संपत्ती हे त्यांचा मुलगाच आहे. ते स्वतःसाठी चांगले कपडे न घेता ते मुलाला घेतात, मुलाच्या आशा सर्व पूर्ण करतात. म्हणून आपण असे कधीही प्रश्न करू नये. अजून एक पाहू आपण. एकदा एक मुलगा त्यांच्या वडिलांना चित्र काढलेला दाखवतो आणि म्हणतो, बाबा हे बघा किती छान झालं आहे ना. त्याचे बाबा ते पाहतात आणि म्हणतात, तुला अजून प्रयत्न करायला पाहिजे, आणखीन छान होईल. आत्ता तरी काय एवढं छान झालेलं नाही आहे, तू प्रयत्न करशील तर यशस्वी होशील. तो मुलगा परत आणखीन एकदा चित्र काढलेला दाखवतो. ते चित्र पाहून सर्व लोक बोलतात, वाह किती छान आहे. पण त्याचे बाबा बोलतात, अजून प्रयत्न कर बाळा. तसेच काही दिवस जातात. बाबा त्याला तेच उत्तर देतात, अजून चांगलं बनव. तो एकदा बाबांवर रागावतो व म्हणतो, बाबा तुम्ही कायम असेच बोलता, चांगलं झालं नाही म्हणून. सर्व लोक माझे चित्राचे किती कौतुक करतात, पण तुम्ही कधी केला नाही. तो मुलगा मोठे होऊन एक मोठा चित्रकार बनतो. तरीसुद्धा त्याचे बाबा म्हणतात, मुला तुला अजून प्रयत्न करायला पाहिजे, अजूनही काही इतके छान झाले नाही तुझे चित्र. तो मुलगा बोलू लागतो, बाबा माझे चित्र किती महाग विकतात आणि मी आता जगप्रसिद्ध आहे, तरीसुद्धा तुम्हाला चित्रे माझे नाही आवडत, असे का बरं? त्याचे वडील त्याला म्हणतात, मुला तुला काय पाहिजे आहे? म्हणजे मी म्हणू चित्र चांगलं झाले आहे. खरं तर तुझे चित्र छानच असतात. तू जेव्हा मला लहानपणी दाखवलास ते सु चित्रसुद्धा तुझे खूप छान होतं. तू तिथेच खचू नयेस म्हणून तुला मी तसं बोलत असतो.
ते ऐकून त्याचा मुलगा खूप आनंदी होतो. असे बोलल्यापासून तो मुलगा त्याच्या चित्राकडे आता चित्र कसे सुंदर काढता येईल तो हे प्रयत्न करायचं सोडून देतो. तो काढलेल्या चित्रावर समाधानी होतो. तेव्हापासून त्याचे चित्र खराब होऊ लागतात. तो मुलगा त्यांच्या बाबांना बोलतो, आता तुम्ही काही नाही बोलत बाबा, आता चित्र तर खराब होत आहेत, सर्व लोक बोलत आहेत तसे. त्यांचे बाबा बोलतात, हे बघ बाळा, जेव्हा मी तुला बोललो तुझे चित्र खूप छान आहेत, तेव्हापासून तू तुझे चित्र कसे सुंदर होतील, कसे प्रयत्न करशील हे तू सोडून दिलास आणि तू जे काढलेल्या चित्रावरच समाधानी राहिलास. म्हणून तुला मी पहिल्या दिवसापासून बोललो होतो की बाळा तू अजून प्रयत्न कर. मित्रांनो, जे काही आपल्याला बाबा बोलतात आपण त्याच्याकडे लक्ष द्यावे व जे काही बोलत असतील, करत असतील ते आपल्यासाठीच करतात. Thank you friends. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा.